कावळ्याने कावळीनीला सांगितलेली पितृपक्षातील कथा. कथा शेवटपर्यंत ऐका. एका गावात दोन बहीण भाऊ राहत होते. दोघांचंही लग्न झालेलं होतं. दोघांनाही दोन मुलं होती. बहीण मात्र विधवा झालेली होती आणि त्यामुळे ती भावाच्या घरी राहत होती. ननंद आणि तिच्या मुलांना आपल्या घरात पाहून तिची वहिनी तिचा खूप रागराग करायची. ती भावासमोर तिच्या ननंदेशी चांगलं वागायची आणि भाऊ बाहेर गेला की तिच्याशी हाडचीड करायची. त्यातच पितृपक्षाचे दिवस आले. भाऊ बहिणीला आणि बायकोला म्हणाला, पितरांच्या पिंडदान आणि तर्पणासाठी मी गंगा मातेकडे चाललो आहे. तोपर्यंत तुम्ही सर्वजण स्वतःची काळजी घ्या. त्याने आपल्या बायकोला हे देखील सांगितले की माझ्या बहिणीला आणि तिच्या मुलांना काहीही कमी पडू देऊ नको. असं म्हणून तो गंगादेवीकडे निघून गेला. भावाच्या जाण्यानंतर वहिनीने शेतात बहीण आणि तिच्या मुलांसाठी झोपडी बांधली. बहीण तिच्या मुलांसोबत झोपडीत राहू लागली. वहिनी तिच्याकडनं सकाळ संध्याकाळ घरातली सर्व कामे करून घ्यायची. त्या बदल्यात वहिनी तिला उरलेलं सुरलेलं अन्न द्यायची. पण जे अन्न असत असे ते फार कमी असत असे. तिचं आणि तिच्या मुलांचं पोट त्यानं भरणं शक्य नव्हतं. त्यामुळे ती बहीण जेव्हा भावाच्या घरी यायची तेव्हा भाकरी थापताना पीठ चाळण्यासाठी जो कपडा ती वापरत असे तो ती झटकत नसे. तो कपडा ती तशीच लपवून ठेवत असे. घरी जातेवेळी ती चाळलेल्या पिठाचा कपडा घेऊन जायची. घरी गेल्यावरती त्या कपड्याला पाण्यात भिजवून ती मुलांना त्याची खीर बनवून खाऊ घालायची. त्यामुळे तिच्या मुलांची तब्येत तंदुरुस्त होऊ लागली होती. पण इकडे वहिनीला मात्र प्रश्न पडला होता की मी हिला खाण्यासाठी तर खूप कमी अन्न देते, मग तिच्या मुलांची तब्येत इतकी चांगली कशी काय? तिने या गोष्टीचा शोध घ्यायचा असे ठरवले. त्याप्रमाणे ती आपल्या ननंदेवरती लक्ष ठेवू लागली. एकदा वहिनीने तिला तो कपडा घेताना पाहिलं तेव्हा तिच्या लक्षात आलं, ही हा कपडा घेऊन जाते आणि यापासून तिच्या मुलांना खाण्यासाठी काहीतरी बनवून देते. ती लगेचच पुढे धावत आली. तिनं तो कपडा तिच्या हातातून घेतला आणि म्हणाली, अगं बाई ताई, कुठे कपडा घेऊन जात आहेस? चाळलेल्या पिठाचा कपडा इथेच ठेवून जा. तिनं तसंच केलं. त्या दिवशी वहिनीनं तिला तो कपडा दिला नाही आणि म्हणाली, उद्या तुझ्या आईचं श्राद्ध आहे, पण न बोलावता येऊ नकोस. हे आपल्या अंगणात असलेलं पिंपळाचं झाड जेव्हा हलेल तेव्हाच तुम्हाला यायचं आहे.
हे ऐकून बहीण दुःखी झाली आणि रडत रडत झोपडीत परतली. घरी गेल्यावर तिची मुलं म्हणाली, आई आई खूप भूक लागली आहे, काही खायला दे. तेव्हा ती म्हणाली, बाळांनो, आज उपवास आहे, आज उपाशी झोपायचं आहे. दुसऱ्या दिवशी मुलं म्हणाली, आई, मामीने सांगितलं होतं की आज आजीचं श्राद्ध आहे, तर तिथे जाऊया. तेव्हा आई म्हणाली, बाळांनो, मामीने सांगितलं होतं की जर अंगणातल्या पिंपळाचं झाड हललं तरच तुम्ही या. सांगा, झाड हलतं का? फक्त पानं हलतात, त्यांच्या फांद्या हलतात, पण झाड मात्र हलत नाही. तिने मुलांना समजावलं, बाळांनो, कोणीही न बोलावता कधीही कुणाकडे जायचं नाही. संध्याकाळ झाली तेव्हा तिचे भाचे आले आणि म्हणाले, आत्या, आईनं जेवण पाठवलं आहे. ती आनंदित होते आणि पाहते तर फक्त जेवणात दोन पोळ्या आणि भात पाठवला होता. ते पाहून तिला खूप वाईट वाटलं आणि रागही आला. अश्रुपूर्ण डोळ्यांनी तिने मुलांना सांगितलं, हे अन्न झोपडीच्या छतावरती फेकून द्या. आणि उपाशीच मुलांना घेऊन ती झोपी गेली. रडत रडत पूर्ण रात्र ती गंगा मातेला म्हणत होती, हे आई, माझ्या भावाचं रक्षण कर, तो आमचं रक्षण करेल. दुसऱ्या दिवशी वहिनी आली आणि म्हणाली, उद्या तुमच्या वडिलांचं श्राद्ध आहे, न बोलावता येऊ नका, पण अंगणातलं पिंपळाचं झाड हललं तर या. दुसऱ्या दिवशीही ती वहिनीच्या घरी गेली नाही. संध्याकाळी तिचे भाचे परत आले आणि त्यांनी दोन कोरड्या पोळ्या भातासह आणून दिल्या. तिने पुन्हा त्या दोन कोरड्या पोळ्या आणि भात झोपडीच्या वर फेकून दिल्या आणि उपाशीच मुलांना घेऊन झोपली. ती पूर्ण रात्र रडत होती आणि गंगा मातेची प्रार्थना करत होती. असे करत करत पितृपक्षाचे सोळा दिवस निघून गेले आणि तिचा भाऊ परत आला. त्यानं पाहिलं की अंगणात फक्त चिखलच चिखल आहे. तो आपल्या बायकोला हे पाहून विचारू लागला, हा एवढा चिखल कशाचा आहे? माझी बहीण आणि भाचे कुठे आहेत? तेव्हा त्याची बायको म्हणाली, श्राद्धाच्या सोळा दिवसांपर्यंत मी तुझ्या बहिणीचे आणि भाच्यांचे पाय कच्च्या दुधाने धुतले आहेत, म्हणून येथे चिखल झाला आहे. तुझ्या मागे मी त्यांची खूप सेवा केली, खूप खीरपुरी खाऊ घातली, तरीही ते माझ्यावरती नाराज होऊन शेतात झोपडी बनवून राहत आहेत. भाऊ लगेचच शेतात गेला आणि पाहतो तर काय, तिथे झोपडी नव्हतीच, तर तिथे एक छान टुमदार महाल बांधलेला होता, ज्याच्या अंगणात त्याचे भाचे खेळत होते. त्यांच्या अंगावरती भरजरी कपडे होते. मग तो त्याच्या बहिणीला भेटायला गेला तर त्यानं पाहिलं की बहीण देखील छान साडीत होती. हे सारं पाहून त्याला आश्चर्य वाटलं. त्यानं तिला जाऊन विचारलं, ताई, हे सगळं काय आहे?
तेव्हा तिने भावाला सगळी गोष्ट सांगितली. ती म्हणाली, दादा, तुझ्या अंगणात जो चिखल आहे तो कच्च्या दुधाचा नाही, तर वहिनीच्या वागणुकीमुळे आहे. मी जे रात्रंदिवस रडत होती त्या अश्रूंचा हा चिखल आहे. आई वडिलांच्या श्राद्धाच्या दिवशी वहिनीनं म्हटलं होतं की पिंपळाचं झाड हललं तरच ये, न बोलावता येऊ नको. पिंपळाचं झाड हललं नाही म्हणून आम्हीही गेलो नाही. आणि संध्याकाळी तिनं दोन पोळ्या आणि भात पाठवला. रागाच्या भरात मी त्या पोळ्या झोपडीच्या छतावर फेकल्या. आई वडिलांच्या आशीर्वादाला आणि तुझ्या साथ असल्यामुळे त्या कोरड्या पोळ्या सोन्यात आणि भात हिऱ्यांच्या मोत्यांमध्ये बदलले. त्यामुळे हे सगळं झालं. भावाने बहिणीकडून त्याच्या बायकोच्या चुकीची माफी मागितली आणि तिला घरी ये म्हणून सांगितले. तेव्हा बहीण म्हणाली, दादा, गंगा आईनं तुझं रक्षण केलं, आता तू आमचं रक्षण करशील, म्हणून आता आम्ही इथेच राहू. हे ऐकून भाऊ म्हणाला, माझ्या पितरांनी जसं माझी बहीण आणि भाच्यांचं दुःख दूर केलं तसंच सगळ्यांचं दुःख दूर करा, सगळ्यांचं रक्षण करा. कथा ऐकणाऱ्या, सांगणाऱ्या आणि पाहणाऱ्या सगळ्यांवरती कृपा करा. अशा प्रकारे कावळ्याने कावळीनीला कथा सांगितली. मग कावळा सांगतो की भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून ते अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्येपर्यंत सोळा दिवसाला पितृपक्ष आणि श्राद्ध पक्ष असे म्हणतात. पितृ म्हणजे पालन करणारे आणि या काळात पितृ यमलोकातून येऊन आपल्या कुटुंबाच्या घरी वास करतात. सोळा दिवस ते ब्रह्मांडीय ऊर्जेसह परत जातात. अशा प्रकारे जेव्हा कुटुंबातील लोक आपले प्राण सोडून जातात तेव्हा ते जरी कोणत्याही लोकात असले तरी ते पितृपक्षात पृथ्वीवर नक्कीच येतात. त्यांची तृप्ती होण्यासाठी जो श्रद्धेने तर्पण करतो त्यांच्याकडे पितृ सूक्ष्म रूपाने येऊन ते ग्रहण करतात. त्यांच्या तिथीच्या दिवशी पितृ सकाळी सूर्याच्या किरणांवरती स्वार होऊन येतात. ते आपला मुलगा, नात किंवा वंशजांकडनं अपेक्षा करतात की त्यांना अन्न, जल ते प्रदान करतील. ब्राह्मणांना जेवू घातल्यानं, पितरांना जल दिल्यानं ते एका वर्षासाठी तृप्त होतात. या सोळा दिवसात कोणतेही शुभ कार्य केलं जात नाही आणि कोणत्याही वस्तू देखील खरेदी केल्या जात नाहीत. हे सगळं कावळा कावळीनीला सांगतो आणि मग ते त्यांच्या पितरांना संतुष्ट करण्यासाठी जातात. तुम्हीही हे सर्व नियम पाळा. पितरांना भोजन देणे, तर्पण करणे, ब्राह्मणांना भोजन घालणे हे पितृपक्षात अत्यंत आवश्यक आहे. असे केल्याने घरातील सर्व लोक निरोगी आणि समृद्ध होतात आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्यावरती राहतो. मातृदेवाय भव, पितृदेवाय भव. जर तुम्हाला आजची ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.